नमस्कार, मी साक्षी पांचाळ News Uncut मध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. पुण्यात गणेश विसर्जन मिरवणुकीच्या वेळेवरून सुरू असलेला वाद सोडवण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हस्तक्षेप केलाय. त्यांनी पोलीस आयुक्तांना मानाच्या गणपती मंडळांशी चर्चा करून मिरवणूक सकाळी 9 वाजता सुरू करण्याबाबत शक्यता तपासण्याचे निर्देश दिलेत. यामुळे मिरवणूक लवकर संपून भाविकांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. आज पुण्यात जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर पॅलेस्टाईनच्या समर्थकांनी मोठ्या संख्येने एकत्र येत पॅलेस्टाईनचा झेंडा फडकवला. यावेळी पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. पिंपरी चिंचवडमध्ये एका मास्कमॅनची दहशत पसरली आहे, जो दिवसा ढवळ्या भर रस्त्यात धारदार चाकू घेऊन फिरताना दिसलाय. निगडी येथील बजाज ऑटो मोबाईल समोरील HP petrol पंपाजवळ ही घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर या घटनेमुळे शहराच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उभं राहिले असून पोलीस या मास्कमॅनला कधी पकडतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. पुण्यातील वडकी येथे शेतकरी नाथा कोळपे यांनी केवळ 30 गुंठे जमिनीत अंजिराची लागवड करून वार्षिक 15 ते 16 लाख रुपयांचा भरघोस उत्पन्न मिळवलाय. पारंपरिक शेतीऐवजी अंजिराची निवड करत त्यांनी सेंद्रिय पद्धतीने ही शेती फुलवली आणि आर्थिक यश मिळवून इतरांसमोर एक नवा आदर्श निर्माण केलाय. मुळशी धरणातील 9 TMC पाणी पुण्याला देण्याऐवजी राज्य सरकारच्या निर्णयाला मुळशीतील ठाकरे शिवसेनेने जोरदार विरोध केलाय. तर स्थानिकांना पुरेसं पाणी मिळत नसताना पुण्याला पाणी देणं अन्यायकारक असून हा निर्णय मागे न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आलाय. कल्याणीनगर, गोरेगाव पार्क आणि मुंढवा परिसरात पब बारमध्ये होणाऱ्या नियमांच्या उल्लंघनावर अंकुश ठेवण्यासाठी पोलीस आयुक्तांनी एक संयुक्त समिती स्थापन केली आहे. ही समिती वेळ, CCTV, parking यासारख्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार आहे, ज्यामुळे नागरिकांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. पुरंदर येथील प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी आता केवळ 1285 हेक्टर जमिनीचं भूसंपादन केलं जाणार आहे. या प्रक्रियेत बागायती जमिनी आणि गावांमधील वस्तीची जागा वगळण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांनी व्यक्त केलेला विरोध मावळण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या संमतीने भूसंपादन करून त्यांना जमिनीसाठी चौपट मोबदला दिला जाणार आहे. शिक्षण विभागाने शिक्षण सेवक म्हणून सुरू केलेल्या 32,000 शिक्षकांच्या नियुक्त्यांमुळे त्यांना 16 ते 20 हजार रुपयांच्या तुटपुंच्या मानधनावर मोठमोठ्या शहरांमध्ये संसार चालवणं आता कठीण झालंय. तर याच अन्यायाविरोधात शिक्षक संघटनांनी शिक्षण सेवक पद रद्द करून वेतन श्रेणी लागू करण्याची मागणी केली असून ती मान्य न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिलाय.
महाराष्ट्र राज्यात 11वी प्रवेश प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आली असून आतापर्यंत 12.78 लाख विद्यार्थ्यांनी आपला प्रवेश निश्चित केलाय. ज्या विद्यार्थ्यांचे प्रवेश अद्याप बाकी आहेत त्यांच्यासाठी शिक्षण विभागाने 26 ते 30 ऑगस्ट दरम्यान प्रवेशाची शेवटची फेरी जाहीर केली आहे. तर यानंतर प्रवेश प्रक्रियेचा गोंधळ संपुष्टात येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे महानगरपालिकेच्या रुग्णालयांमध्ये आयोजित होणाऱ्या मोफत आरोग्य शिबिरांची नागरिकांमध्ये पुरेशी जनजागृती नसल्याचं समोर आलंय. तर यामुळे लाखो रुपये खर्चूनही या शिबिरांचा फायदा फार कमी नागरिकांना मिळतोय. परिणामी महापालिकेच्या आरोग्य प्रबोधन मोहिमेवर प्रश्नचिन्ह आता निर्माण झालेत. या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news uncut.